नमस्कार. आज माझ्या विरोधामध्ये एक व्हिडिओ व्हायरल होतोय. खरं तर तो व्हिडिओ जो व्हायरल होतोय तो एका बारामती अॅग्रोच्या कर्मचाऱ्याने स्वतःच तो व्हिडिओ तो त्यांनी व्हायरल केलेला आहे आणि स्वतःच तो व्हिडिओ काढत होता. खरं तर मी अंथुर्ण्या गावामध्ये ज्यावेळेस सगळ्या बूथवर तालुक्यात फिरत असताना अंतुर्ण्यामध्ये मला एका बूथच्या बाहेर बूथचा काय संबंध होता एका गावाच्या बाहेर गर्दी दिसली. आणि गर्दी आणि बाचाबाची तिथे चाललेली मी पाहिली. आणि मी तिथं थांबलो आणि तिथं गेलो. आणि गेल्यानंतर तिथं पैशाचं वाटप होतंय आणि मुलांना नोकरीचे आमिष दाखवलं जातंय असं तिथं हा विषय चाललेला होता. मी तिथं गेलो त्यावेळेस त्या कार्यकर्त्या बारामती कर्मचाऱ्यांनी दिसतो नाही. तो माझ्याबद्दल सुद्धा शब्द वापरत होता बोलत होता. तेव्हा निश्चित प्रकारे मी तिथे गेल्यानंतर मलाही तो राग थोडा अनावरण झाला. राग अनावरण झाला मी त्याला त्याला विचारलं आणि लोक मी जर तिथे गेलो नसतो तर निश्चित प्रकारे त्या कर्मचाऱ्याच्या अंगावरती अख्ख्या गावातली सगळी लोक तुम्ही तो व्हिडिओ नीट पहा. लोक सगळी त्याच्या अंगावर गेली होती. पण मी गेल्यामुळे खरं त्याला तिथं त्यातनं तो बचावला. त्याला तो मारहाणीपासून तो वाचला. आणि ही गोष्ट खरी आहे. मी त्या व्हिडिओमध्ये जे नंतर माझ्याबद्दल मी एवढा असून तो आमिष दाखवतोय मतदारांना पैसे वाटप करतोय माझ्याबद्दल थोडं चुकीचं बोलतोय ह्यानंतर माझा राग आल्यानंतर मी शेवटी मी काम करणारा माणूस आहे. त्या गावामध्ये त्या परिसरामध्ये कुठं काय कोणाला काय लागलं सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत चोवीस तास लोकांना मदत करणं सेवा करणं हे माझं कर्तव्य आहे. व्हिडिओमध्ये मी म्हणलोय प्रत्येकाच्या दातामध्ये काही ना काहीतरी माझं गुतले म्हणण्यापेक्षा एक मराठी ती बोली भाषा आहे की तिथं मी सगळ्यांना मदत ह्याचा अर्थ मी सगळ्यांना मदत केली आहे. आणि अहोरात्र मदत आपण सगळ्या लोकांना मदत करतो सहकार्य करतो वैयक्तिक मदत करतो दवाखान्याची मदत आरोग्याची मदत करतो लोकांना विकासाची मदत करतो. आणि एवढं करून एखादा अचानक कोणीतरी कर्मचाऱ्यांनी येऊन माझ्या भागात येऊन लोकांना तिथं अॅग्रोच्या लोकांना आमिष दाख नोकरीचं आमिष खोटं खोटं दाखवणं लोकांना चुकीचं लोकांचा गैरसमज करणं त्यामुळे मी त्याला खरं तर ह्या गोष्टी मी त्याला थोडं मी त्याच्यावरती रागवलो. मी त्याला काही ती शिवीगाळ नव्हती. ही माझी आपल्या ग्रामीण भागात भाषेतली भाषेतली माझी ती बोली भाषा होती. आणि निश्चित प्रकारे शेवटी आज जे त्यानंतर मला माहीत नव्हतं की तो व्हिडिओ व्हायरल होईल. हे कदाचित मी चिडावं मी हे करावं कदाचित त्या कार्यकर्त्याचा व्हिडिओ व्हायरल तो केलेला आहे. त्यामध्ये राजकारण हे निश्चित प्रकारे दिसतंय. पण माझा उद्देश नव्हता. आणि अख्ख्या इंदापूर तालुक्या माझ्या स्वभावाबद्दल अख्खा तालुका मला ओळखतो अख्खा पुणे जिल्हा ओळखतो. मी कधीही आयुष्यामध्ये कोणाला कधी भाषा शिवराळ भाषा मी कधी करत नाही. मी कधीही पोलीस स्टेशनला कधी माझ्यावरती कुठला गुन्हा दाखल नाही. मी कधीही कोर्टाची पायरी चढलेलो नाही. त्यामुळं निश्चित प्रकारे जे माझ्यावरती जो त्यांनी आरोप केलेले आहेत ते आरोप हे बिनबुडीचे आहेत.